शेतकरी बांधवांनो, आपण आज गुजरात राज्यातील लाईव्ह कापसाचे बाजारभाव ग्राफिकच्या माध्यमातून पाहणार आहोत. सध्या गुजरातमध्ये कापसाला काय भाव मिळतोय आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. सध्या महाराष्ट्रामध्ये कापसाला सात हजार ते सात हजार पाचशे रुपयांचा भाव मिळत आहे. गुजरातमधील बोडेलिओ बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त सात हजार तीनशे तर सर्वसाधारण सात हजार दोनशे रुपयांचा भाव कापसाला मिळाला. त्यानंतर हद्द इथं जास्तीत जास्त सात हजार चारशे एकाहत्तर तर सर्वसाधारण सात हजार दोनशे रुपयाचा भाव कापसाला मिळाला. शेतकरी मित्रांनो, गुजरातमधील चोटीला बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त सात हजार दोनशे पन्नास तर सर्वसाधारण सात हजार एकशे पन्नास रुपयाचा भाव कापसाला मिळाला. आज सिद्धपूर इथं जास्तीत जास्त सात हजार पाचशे पंचवीस तर सर्वसाधारण सात हजार दोनशे रुपयांचा भाव गुजरातमध्ये कापसाला मिळाला. यानंतर मोरबी इथं जास्तीत जास्त सात हजार चारशे ऐंशी तर सर्वसाधारण सहा हजार नऊशे नव्वद रुपये भाव कापसाला मिळाला. शेतकरी मित्रांनो, अशा दररोज बाजारभावाविषयी माहिती पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.